लग्न जुळत नाहीत ही ओरड वाढत असताना मुलींचे पालक भाव खातात का किंवा प्रतिसाद देत नाहीत का, अशी ओरड आता सार्वत्रिकरित्या होऊ लागलेली आहे. वास्तविक पाहता लग्नाची गरज ही मुलींच्या पालकांना आणि मुलांना दोघांनाही सारख्याच प्रमाणामध्ये असते. मात्र याच्यामध्ये कुठेतरी अहमभाव किंवा प्रतिसाद न देण्याची भावना निर्माण होत असल्याने लग्न जुळण्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, हे कारण त्याच्यामागे असू शकते का, यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, एक सामाजिक सेवा म्हणून गेल्या 4 वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि सामाजिक सभ्यतेच्या आणि उत्तरदायित्वाच्या हिशोबाने लग्न अक्षदाचे कार्य गेल्या 4 वर्षापासून सुरू आहे. आणि हे कार्य करत असताना यातून अनेक नवीन नवीन अनुभव आम्हाला येत असतात. याच्यामध्ये आम्हाला अनुभव आलेले काही असे आहेत की मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन किंवा व्हॉट्सअपचा ग्रुप चालवत असताना याच्यामध्ये मुलांची किंवा मुलींचे लग्न हे जर जिथे कुठे जुळते मिळते प्रोफाईल असतील किंवा सारखे प्रोफेशन असतील तर अशा ठिकाणी त्याची विचारपूस चौकशी झाली पाहिजे. मात्र याच्यामध्ये अनेक गोष्टी अशा घडलेल्या आहेत की अनेक विवाह संस्थांकडून किंवा फसव्या दलालांकडून मुलींच्या पालकांची दिशाभूल झालेली आहे. अनेक नवऱ्या मुलांची आर्थिकदृष्ट्या पैशानं फसवणूक झालेली आहे आणि यामुळे लोकांचा कुठेतरी चांगल्या लोकांवरचाही विश्वास उडत चाललेला आहे. ही एक मोठी गोष्ट त्याच्यासाठी कारणीभूत ठरते आहे. लग्न अक्षदा ॲप्लिकेशन चालवत असताना किंवा बऱ्याच जणांचा असा समज होतो की लग्न अक्षदा ही सुद्धा एक इतर बाजारू संस्थांप्रमाणे कुठली तरी एक संस्था असावी आणि मग बऱ्याचदा एखादं मिळतं जुळतं प्रोफाईल किंवा मुलगा मुलगी दोघेही डॉक्टर असतात आणि यांचा विवाह कुठेतरी जुळू शकतो असं आम्हाला वाटतं आणि मग आम्ही साहजिकच मुलींच्या वडिलांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज करतो किंवा काही बायोडाटे शेअर करतो. मात्र त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. त्याच्या खाली आम्ही टिपही लिहितो की आपला होकार नकार कळवा किंवा कुठला तरी एक प्रतिसाद आम्हाला द्या. मात्र असं होताना दिसत नाही. ज्यावेळेस आम्ही 100 लोकांना असे मेसेज करतो तर त्याच्यातला हुकून चुकून एखादा दुसरा रिप्लाय देताना दिसतो. मग हे असं का होतं याच्यावर थोडासा विचार झाला पाहिजे. दुसरीकडे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळे बायोडाटे येत असतात. मात्र बऱ्याचदा जी काही नवखी मुलं असतात तर त्यांना अनुभव नसतात, ते लग्नाला एक प्रकारे बाजार समजतात. मात्र असं काही नसतं. जी काही आपली जुनी ट्रॅडिशन आहे, परंपरा आहे किंवा जी काही आपली संस्कृती आहे तर ती संस्कृती अजूनही आपण सोडलेली नाही आणि लग्न ही मध्यस्थामार्फत किंवा जी काही जुन्या वळणाची यात अनुभवी माणसं आहेत अशा लोकांच्या माध्यमातून जुळत असतात. मात्र बऱ्याचदा ही मुलं काहीतरी आगाऊपणा करतात आणि मुलींच्या पालकांना फोन लावतात, नको ते प्रश्न विचारतात किंवा कुठेतरी विसंगत प्रोफाईल असतात, मुलगी जास्त शिकलेली असते, मुलगा काहीच काम करत नसतो आणि अशा ठिकाणी ते फोन लावतात. मग याच्यामुळे हे कुठेतरी मुलींचे पालक इरिटेट होतात आणि मग ज्याच्यामध्ये जी काही चांगली लोकं असतात किंवा जी चांगली तत्व असतात तर त्यांनाही मग अशा गोष्टींना फेस करावं लागतं. तर ह्या अशा गोष्टी घडत आहेत. तर आमचा एक मानस आहे की या दिवाळीपासून जे काही लग्नाक्षदाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर अनेक ग्रुप आम्ही बंद केलेले आहेत, लिमिटेड 2-4 ग्रुप ठेवलेले आहेत, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ह्या ग्रुप आता आम्ही शिस्तीच्या अंगाने चालवत आहोत. म्हणजे या ग्रुपवर बायोडाटा व्यतिरिक्त कुठलाही मेसेज टाकण्यास पूर्णपणे मनाई आहे. आणि लोकांना आम्ही वारंवार सांगत असतो की एखादा समजा मी जर वाशिम जिल्ह्यातला असेल आणि एखादा सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यातला बायोडाटा जर त्या ग्रुपवर येत असेल तर वाशिम आणि सोलापूर यांच्यामध्ये स्वैर संबंध शक्यतो होत नाहीत. ह्या गोष्टी आम्ही वारंवार सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी आम्ही अधोरेखित करत असतो. लग्न हे ओळखीत जुळत असतात आणि संपर्क करत असताना आपल्या कुटुंबातील नातेवाईकातील कोणीतरी ज्येष्ठ व्यक्ती असेल तर अशा व्यक्ती मार्फतच आपण फोन केला पाहिजे किंवा व्हॉट्सअपला मेसेज केला पाहिजे. आणि एखादं स्थळ आपल्याला आवडतही नसेल किंवा आपल्याला पसंतही नसेल किंवा आपल्या ते बरोबरीचंही नसेल तर अशांना नको म्हणून क्षमस्व म्हणून आपण एक रिप्लाय व्हॉट्सअपवर मुलींच्या पालकांनी दिला पाहिजे, हे या माध्यमातून आम्ही आवाहन करत आहोत. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनमधून आम्ही काही लोक मुलींच्या पालकांना किंवा मुलांना रिक्वेस्ट पाठवण्याचा प्रयत्न करतो. मात्र ज्यांच्याकडे थोडंफार काही असते तर अंशांमध्ये अहंकार हा येत असतो. बऱ्याच काही मुलांच्या चांगल्या प्रोफाईल असतील, म्हणजे मुलगा एखादा जर क्लास 1 अधिकारी असेल किंवा PSI असेल किंवा सरकारी नोकरीत असेल, त्याच्याकडे शेती असेल, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं असेल तर अशी लोक पण भाव खातात हे विसरून चालणार नाही. कारण हुंडा पद्धती बुडून अजून काही फार काही वर्ष झालेली नाही. फक्त गरीब घरच्या मुलांना मुली मिळत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. मात्र जी काही चांगल्या कुटुंबातील किंवा सधन कुटुंबातील मुलं आहेत तर अजूनही त्यांचे पालक भाव खातात हुंड्यासाठी आणि अनेक गोष्टीसाठी अडून बसतात. तर असो, आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन डाउनलोड करावं. ते सगळं मोफत आहे, फुकट आहे. आपल्याला जर एखादं स्थळ पसंत पडत असेल तर आमच्याशी संपर्क करावा, मदतीसाठी त्याच्यामध्ये ऑप्शन आहे. आमचे व्हॉट्सअप फेसबुक ग्रुप जर जॉईन केले नसतील तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिल्या आहेत, त्या आपण जॉईन कराव्यात. आणि सामाजिक सभ्यतेच्या अंगाने शिस्तीचं पालन करत लग्न अक्षदा प्लॅटफॉर्मला सहकार्य करावं ही नम्र अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद.